ठाकरे पक्षाचे माननीय श्री अनंत उर्फ बाळा नर साहेब यांना पुष्पमालाने निवडून आला. त्यांची निशाणी आहे.
जोगेश्वरीच्या मातीची ही कसम, अन्यायाला इथे नाही मुळीच थांब. अनंत बाळा नरांचा जिंकू सोहळा, प्रत्येक गल्लीत गाजेल आमची मशाल. जोशात चला अनंत नरा सोबत, जिंकू जिंकू सोबत, विजय आमचाच होत. शिवसेनेचा नारा, उद्धवजी ठाकरेचा सहारा, महाविकास आघाडीचा विजयोत्सव सारा. उन्नतीचा झेंडा उंच.
आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार, ज्यांना आपले पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी उमेदवारी दिलेली असे तुमच्या आमच्यातील अनंत उर्फ बाळा नर यांची ही आजची अकराव्या दिवसाची संध्याकाळची PracharPheri संध्याकाळी साडेपाच वाजता साईबाबा वेलफेअर सोसायटीमधून सुरू झाली आणि साईबाबा वेलफेअर सोसायटीमधून या ठिकाणी जी दिव्यदर्शन सोसायटी आहे, या सोसायटीमध्ये ज्या सहा विंग आहेत, या सहा विंग मध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी PracharPheri काढली. आपला हा सर्वांचं दिवसेंदिवस दिवसेंदिवस हा जोश आपण सर्वांनी येत्या वीस तारखेपर्यंत, वीस तारखेला आपली निवडणूक आहे, आपले नगरसेवक बाळा नर आहेत, त्या दिवशी पण आपल्याला हा आपला जो जोश आहे, आपला तो उत्साह हा कायम ठेवायचा आहे. आणि एक सांगायची अशी गोष्ट आहे की काही जणांना आपल्या उमेदवारांकडे उमेदवारवरती जे काही वेडेवाकडं वेडेवाकडे आरोप या ठिकाणी सुरू आहेत, या वेडेवाकड्या आरोपांवरती आपल्या वरिष्ठांनी वेळोवेळी त्यांना या ठिकाणी प्रत्युत्तर दिलेले आहे. पण मी गेली गेली पंचवीस वर्ष बाळा नर यांच्यावर सोबत काम करीत असताना नाही, त्यांनी एखादं जर काम हातात घेतलं तर ते काम सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून ते काम कसं करायचं हे मी त्यांच्याबरोबर म्हाडा असो, मंत्रालय असो, एस आर ए असो, महानगरपालिका असो, हे आपल्या समोरच्यांना सांगायचं आहे की बाळा नर हे शेवटी बाळा नर आहे, त्यांच्याशी तुम्ही बरोबरी करू नका. त्यांची काम करायची जी शक्ती आहे ती त्यांची जी या विभागामध्ये जे काही हा मजास नाला आहे, तुमच्या समोर हा मजास नाला, या मजास नाल्यामुळे किती लोकांच्या घरामध्ये, मेघवाडी असो, श्यामनगर असो, न्यू श्यामनगर असो, पावसाळ्यामध्ये जो काही त्रास होता हा गेली दोन वर्ष हा त्रास मिटलेला आहे, त्रास मिटलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जी काही कामं केलेली आहेत तुमच्या आमच्या समोर आहेत. आपण आपल्या शेजाऱ्यांना बाळा नर यांनी केलेली कामं, त्यांची जी काही दहा वर्षामध्ये एक प्रतिनिधी, एक महानगरपालिकेचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी जी काही वेळोवेळी केलेली कामं आहेत ही आपल्या आजूबाजूवाल्यांना, आपल्या नातेवाईकांना, शेजाऱ्यांना आपण ही पटवून द्यायची आहे. आणि यानंतर मी ज्येष्ठ शिवसैनिक श्यामसुंदर साळकर यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या प्रचार फेरीला संबोधित करायचं आहे.
आणि धीरज अपार्टमेंटमध्ये राहणारे सर्व रहिवासी बंधू भगिनींनो, आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे, गेल्या दोन वर्षात झालेली कामं आणि करोना काळात जे शिवसैनिक बाळानरसोबत फिरत होते, आमचे शाखा प्रमुख म्हणा, त्यांचे सहकारी किंवा शिवसैनिक यांनी जी सेवा केली आहे ती आपल्याला सर्वश्रुत आहे. प्रत्येक बिल्डिंग मध्ये मध्ये किंवा विभागामध्ये प्रत्यक्ष जाऊन कोण आजारी आहे गल्लोगल्ली फिरून, कोण आजारी आहेत त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाणे हे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहे, तेवढं फक्त लक्षात ठेवा. बाकी कामं केलेली आपल्या समोर आहे आणि त्याप्रमाणे बाकीच्या भूलतापाला बनून कधीही इकडे तिकडे न जाता, बाकी मी जास्त काही बोलत नाही आणि आज बोलण्यासारखंही नाही आहे आणि आम्ही बोलणारही नाही, बोलतही नाही, एवढंच सांगतो. आज बाळा नर साहेब आपल्याकडे आपली पुढील कामं करण्यासाठी आपल्या समोर उभे आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून द्या, एवढी सर्वांना नम्र विनंती रहिवासी बंधू भगिनींनो. धन्यवाद.
अपार्टमेंटमधील सर्व रहिवाशांना एवढंच सांगण्यात येतं की तुम्ही महाघराणेशाहीला मतदान करू नका. आमचे नगरसेवक, पहिले नगरसेवक वॉर्ड क्रमांक सेव्हन्टी सेव्हनचे नगरसेवक श्री अनंत बाळा नर यांच्या दोन टर्मचे किती कामं आहेत हे आपण बघितले आहेत की नगरसेवक असताना दुसऱ्याही वॉर्डमध्ये त्यांनी भरपूर कामं केली आहेत. ही सर्व सर्व माहिती असताना आपण श्री अनंत बाळा नर यांना भरघोस मताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे मशाल आणि त्यांना विधानसभेवर पाठवून जोगेश्वरीचा अधोगी अधुरा विकास जो अधु अधुरा विकास राहिला आहे तो पूर्ण करण्यासाठी श्री अनंत बाळा नर यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मशाल मशाल चिन्हाचे बाजूचे बटन दाबून श्री अनंत बाळा नर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. एकच लक्ष, मशाल मशाल.
नगरच्या सर्व रहिवाशांना एक नम्र विनंती आहे की आपले लाडके उमेदवार अनंत बाळा नर यांनी या ठिकाणी बरीचशी कामं केलेली आहेत. रात्री अपरात्री सगळ्यांना धावत असतात. आणि तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या या जोगेश्वरी विभागाचा विकास करायचा असेल तर AnantBalaNar यांना प्रचंड मताने विजयी करा. यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. लक्षात ठेवा, मशालावरती बटन दाबून आपण त्याला विजयी करायचं आहे.
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. बोला जय महाराष्ट्र. आपली निशाणी तुम्हा आमचा आम्हा सर्वांची निशाणी. या ठिकाणी आपण गेले दहा अकरा दिवस जे प्रचाराला आपण बारावा दिवस आजचा उन्हात तानातनं फिरतोय, दोन दोन वेळा आपण प्रचार सभा घेतोय, प्रचार रॅली करतोय. तर जोगेश्वरी विधानसभेमध्ये अशा प्रकारचं राजकारण पाहिलं नव्हतं. भावा भावांशी लढवतायत, मरा तुम्ही एकमेकांचे डोके फोडा, पण आमचा आमदार आला पाहिजे, या विचाराची घाणेरडी वृत्ती या लोकांची उरलेली आहे. आम्ही शिवसैनिक आहोत, शिवसैनिक राहणार. तुम्ही आमच्यावरती कितीही मोठा हल्ला केला, किती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, दगडी मारल्या, बांबू मारले, तरी पण आम्ही जो निष्ठावंत शिवसैनिक जो आमच्या AnantBalaNar यांना जो मतदान पडणार आहे ना, तो मतदान त्यांनाच पडणार आहे. पैसे घेऊन मतदान करणाऱ्याला चांगली माणसं कधीच लाभत नाहीये, हे लक्षात घ्या. जे पैसे देऊन मतदान करतात ना त्यांना चांगली माणसं त्यांच्या बरोबर टिकतच नाहीये. आणि आता AnantBalaNar यांच्याकडे निष्ठावंत शिवसैनिक तर भरपूर आहेत त्यांच्या मागे आणि कायमस्वरूपी मागे राहणार. निकाल काही असो, बाळा नर बरोबरी जनता असणार आणि कायमस्वरूपी असणार. जोपर्यंत आम्ही हयात आहे तोपर्यंत तरी अनंत बाळा नरला आम्ही सोडू शकत नाहीये. बाकी याच्या पलीकडे काही असो, अर्ध्या रात्री पैसे देणाऱ्याला तुम्ही मदत करणार का अर्ध्या रात्री धावून मदतीला येणाऱ्याला मतदान करणार? जोरात बोला. पैसे देऊन मतं विकायची तुमची वेळ आलेली आहे. ह्याच्यावरनं कळतं तुमचा कारकीर्द या जोगेश्वरीमध्ये काय आहे. आणि कामाचा ब्रँड आहे, ब्रँड रवींद्र वायकर कामाचा ब्रँड आहे. का, कालचा ब्रँड आमच्याकडे कामाची फॅक्टरी आहे. <laughs> रवींद्र वायकर ब्रँड असतील असून द्या. आम्ही काल परवा जे शिवसैनिकवरती जे हल्ले झाले त्याच्यावर तुम्ही किती मोठे ब्रँड आहेत ते आम्हाला कळालेलं आहे. ते काय आम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. लाचार लोक झालेले. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या अनंत बाळा नर साहेबांना बहुमताने, आमच्या भैयांना तर अठ्ठेचाळीस मताने हे बोगस आमदार, खोटारडे खोटारडे खासदार, हे जे चोर आपण बोललो चोरून खासदार झालेले, चोर खासदार मी तर म्हणेल, या लोकांना इतक्या मोठ्या लीडने अनंत बाळा नर यांना जिंकून आणायचं आहे ना, त्या आयुष्यामध्ये कधी आहे ना अनंत बाळा नर या नावाने घाबरले पाहिजे. साला इतना पूरा जी जान लगा दिया, पूरी ताकद लगा दी, मगर हार नहीं माना वो अनंत बाला नर है. अनंत बाला नर दिखने में सादा है, पर उनके नाद में अगर लगोगे ना पुरा पुरा पडेगा. जर साहेबांनी सांगितलं तुम्ही चेंडू फेकाल तर आम्ही सिक्स मारल्याशिवाय राहणार नाही. हे आमचे अनंत बाळा नर यांची सवय. तुम्ही बघितलंय कधी भिंतीला आपण जेव्हा खिळा मारतो ना, खिळा सरळ खिळ्याला प्रत्येक दहा वेळा जोपर्यंत भिंतीमध्ये जात नाही किंवा तो वाकडा होत नाही, तो सरळ खिळा आहे ना त्याला प्रत्येक जण मारतच असतात. खिळा वाकडा झाला की त्याला आपण परत ठोकतो का? अनंत बाळाने सरळ खिळा, तुम्ही आता वाकडा केलात ना, आता तो वाकडा खेळा कुठे घुसेल तुम्हाला कळणार नाही. ज्या दिवशी ती जागा सुचेल तेव्हा कळणार इथं मारलेला. म्हणून तुम्हाला मी या प्रचार सभेतनं एक विनंती करतो, घाबरून जाऊ नका, डगमगू नका. निश्चित जीत आपलीच आहे, कारण आपण आपली जी मेहनत आपण बघतोय, महिला भगिनींची मेहनत बघतोय, मला तरी असं वाटतंय रासम महिलांचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतच चाललाय. पण दुसरी महिला असते ना बोलून जाऊ दे बाबा, हे दगड बिगड मारतात, काट्या मारतात, नको आम्हाला जायला. पण हे रणरागिणी शिवसेनेची आहे आणि या रणरागिणी महाविकास आघाडीची आहे. रणरागिणी राहुल भैयाची पण आहे आणि ही रणरागिणी शरदचंद्र पवारची पण आहे. ही महाविकास आघाडीची ताकद आहे, लक्षात ठेवा. ह्यांचे किती पण हातखंडे यांनी आजमावून द्या, पण आम्ही घाबरणारे नाही आहोत. आता दुपारीच आपले दोन तीन कार्यकर्ते एम I D C चौकीमध्ये बंद केले, त्यातला आपला एक जाधव म्हणून आलेला आहे, त्यांना जामीन वगैरे मिळाली. बघा आपण ती व्हिडिओ क्लिप मध्ये बघतोय, बांबू मारणारा मुसलमान, शिव्या देणारा, सगळे म्हणजे त्यांच्या क्लिप मध्ये सगळं दिसतंय, पण अटकले पण आपले लोक अडकले. म्हणजे असो, चोराच्या उलट्या बोंबा असतात, रडीचा डाव चाललाय, खोटं बोला पण रेटून बोला. ह्यांना ह्यांचा डाव खेळून द्या, ह्यांना ह्यांची रडीची डाय काय करायची ते करून द्या. आपला बाळा निष्ठावंत आहे, आपण शिवसैनिक निष्ठावंत आहोत. MahavikasAghadi ही अजूनही सरळ दिशेने चालली आहे.
आमच्याकडे एक तेल लावलेला पेलवान आहे. शरदचंद्र पवार साहेबांना ही बातमी कळली, हे कुठच्या दिशेला जातील ह्यांना कळणार नाही. आमचे राहुल भैया सरळ मार्गाचे आहेत. राहुल भैयांना कळलं काँग्रेसची वेगळी खेळी असते, ते कुठे मार मार कुठे मार लागला तर सांगत नाही, पण ते समोरच्याला कळतं की भाई जो भी मारा जोर से मारा. आणि शिवसैनिकांना तर मार नाही शिवसेना हे काय आपले काय समीकरण जोडलेले आहे. आमच्या नादाला लागू नका, आम्ही तुमच्या नादाला लागत नाही. तुम्ही एक काम करा, तुमचा कॅन्डिडेट उभा करा, आमचा बाळानर उभा करतो. घरोघरी परत आपण स्टार्ट करू मतं मागायला. तुम्हाला किती प्रेमाने मतं मिळतात बघू, आम्हाला किती प्रेमाचे मतं मिळतात बघू. वायकर साहेब तुम्ही साईडला व्हा, तुमचा मतदार फिरून द्या तुमच्या शिवसैनिकाबरोबर. आमचा मतदार आमचा बाळानर आमच्या शिवसैनिकाबरोबर फिरेल. प्रेमाने प्रामाणिकपणे तुम्ही घराघरामध्ये घुसा, त्यानंतर तुम्हाला रिझल्ट माहिती पडेल की तुम्हाला किती लोक लाईक करतायत, किती लोक मतं देत आहेत आणि किती लोक काय करतायत. आज इतके कार्यकर्ते शिवसेनेचे आम्ही गल्लोगल्ली फिरतोय. माझ्या आयुष्यामध्ये माझा प्रसंग सांगतो, मला कमीत कमी आहे ना पंधरा ते वीस का जास्त त्यापेक्षा ओवाळणी भेटली. माझा माझा एकदम मन भरून आलं. बोललो म्हणजे लोक बघा, आपला उमेदवार आपण घेऊन जात नाही आहे, आपले कार्यकर्ते घेऊन गेला ना तरी घरामध्ये येऊन आरती ओवाळून काय ते फराळाचं असेल, करंजी असेल, लाडू असेल, ते बघा एक प्रेमाची भेट असते. ती प्रेमाच्या भेटीपोटी ते आपल्याला करतात. त्यांना पण माहिती आहे की आपल्याला बाळानर शिवाय पर्याय नाही, ह्या माणसाला बोलण्याची पद्धत नाही. घराणेशाही मोडण्याचा आम्ही आज इकडे एक आम्ही ठामपणे आम्ही म्हणतो घराणेशाही नाही पाहिजे, हुकुमशाही तर बिलकुलच नाही पाहिजे. आम्हाला काय पाहिजे? लोकशाही पाहिजे. त्यासाठी आमची आमची भांडण चाललंय, आमची मारामाऱ्या चाललंय, लोकशाही पाहिजे. आमचा एक आमदार आला आणि जोगेश्वरीचा विकास केला तर तुमच्या पोटात दुखतं, बरोबर आहे ना? अनंत बाळानर घराघरामध्ये पोचलेला चेहरा आहे, त्याला कोणाच्या इकडे हात जोडून मदत मागायची गरज नाही, कारण लोक त्याला ओळखतात. अहोरात्री पळणारा आमचा बाळा आहे, हॉस्पिटलचे काम करणारा आमचा बाळा आहे, दगड खाणारा पण आमचा बाळा. बघा एवढ्या लोकांमध्ये आमचा उमेदवार घाबरला का? समोर दगडीचा वर्षाव होत होता, लाट्या काट्या होत होता, कुठला तो तो मुसलमान तो लांड्या साहेबांवरती काठी उगारला, मागे ताकद कसली आहे? कोणाची ताकद आहे? एक तुम्ही प्रतिनिधी, तुम्ही त्याच्यावरती हल्ला करता, ह्याचा मी जाहीरपणे निषेध करतो. येणाऱ्या दिवसामध्ये आपली पण वेळ येईल, आपल्यावरती हल्ला केलेल्यांना पोलीस प्रशासन बघून घेतील. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही नीट कायद्याने तुम्ही जो तुम्हाला वाटत असेल खरं गुन्हेगार आहे त्यांना आतमध्ये टाका. त्याच्यामध्ये अगर आमची काही चुकी असेल तर आम्ही पण आतमध्ये जायला तयार आहोत. पर कटेंगे मगर झुकेंगे नहीं. बाळा साहब आगे बढ़ो, बाळा.
साहेब आगे बढ़ो. शिवसेना, शिवसेना, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी, तुमची निशाणी, सर्वांची निशाणी, जोगेश्वरीकरांची निशाणी. लक्षात ठेवा, येत्या वीस तारखेला बहुमताधिक्याने आपला लाडका, आपला बाळा, आपल्या घरातला माणूस श्री AnantBalaNar यांना बहुमताने विजयी करा. आणि त्यानंतर तेवीस तारखेला जेवढे पण आपले सगळे एकत्र आहेत त्यांनी विजयीचा गुलाल उडवायला एकत्र जमले आहे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.